तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे महाराष्ट्रातील नावाजले गावाजले शहर भरतपूर म्हणजेच आपल्या भिगवणमध्ये. भिगवणमधील फ्लेमिंगो पक्षाचे दर्शन घेऊन, येथील माशांचा आस्वाद घेऊन आपण निघालो आहेत बारामतीच्या दिशेने. चला तर मग निघूया मित्रांनो आपल्या बारामतीच्या दिशेने. राईडचा आनंद घ्या मित्रांनो. ही राईड अतिशय चांगली आणि आनंददायी आहे. बारामतीला जाताना रोड एकदम लोण्यासारखा आहे, पण बारामती ते भिगवण या दोन्ही रस्त्याच्या बाजूने ऊसाची झाडी, हिरवेगार डोंगर असा परिसर आहे. त्याच्यामुळे पुढं जो आपण बघताय मित्रांनो, हे दोन वळणे आहेत. एक रोड जातो आपल्या पारवडीला आणि एक रोड जातो आपल्या बारामतीला. तर आपल्याला जायचं आहे बारामतीला, त्याच्यामुळे आपण बारामतीला जाणारा रोडने जाणार आहोत मित्रांनो. दोन्ही रोडचे कामे झालेले आहेत. दोन्ही रोड एकदम टॉप टॉप आहेत. हा रोड जातो पारवडीला आणि हा रोड जातो आपला बारामतीला. तर चला मित्रांनो, आपण लागलेलो आहे आता बारामती रोडला. हा व्ह्यू असा आहे की काय बोलायचं काम नाही, खतरनाक व्ह्यू. स्पीड ब्रेकरमुळं अपघात टळतात. बारामती 18 किलोमीटर आहे इथून. तसं बघितलं तर बारामती आणि भिगवण याच्यामधलं अंतर लईत लय एक 30 ते 35 किलोमीटर आहे. हा, 30-35 किलोमीटर आहे. पण हा छोटासाच रस्ता आहे, छोटासाच मार्ग आहे, पण निसर्गरम्य वातावरण या रोडला आपल्याला बघायला भेटतं. आता आपण आलेलो आहे भिगवण शहराच्या थोडंसं पुढे, जो की आता बारामती रोडला आपण एंट्री करणार आहोत. बारामती भिगवण रोडवर एक का असा छोटासा घाट आहे, त्या घाटाचा पण आनंद घेऊया. घाटात गाडी चालवायची मजाच नाही आली.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Beat kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight.
मित्रांनो, हे आहे महाराजा मिसळ. या ठिकाणची मिसळ देखील एकदम प्रसिद्ध आहे मित्रांनो. या रोडला जवळपास नाही म्हटलं तरी 50 ते 60 हॉटेल असतील मित्रांनो. आहे जो की पाटसवरून ते इंदापूरपर्यंत हा पालखी महामार्ग आहे. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब चौक, वंजारवाडी. अच्छा और बढ़िया प्रवास नगरी नाही मेरे को. बारामतीमध्ये 1 ते 4 हा रेस्ट टाईम राहतो. त्या टायमिंगमध्ये कोणीही बाहेर निघू शकत नाही. <laughs> जोक्स पार्ट, पण बारामती चालूच असते मित्रांनो. इथून चौक आहे मित्रांनो, प्रत्येक वेळेस गजबजलेला चौक असतो. भारी चौक आहे. प्रवासाची मजा या चौकातून पण घेऊ आपण.
निघालो आता आपण बारामती शहराकडे. ब्लॉग बनवला नव्हता, वाटत होतं कोण काय म्हणेल, कोण काय म्हणेल, परंतु आता कोणी काहीही म्हणू, ब्लॉग बनवत राहणे, राईड करत राहणे, राईडचा आनंद घेत राहणे. जाताना असं वाटतं की आपण कुठल्या तरी बाहेरच्या देशात फिरायला आलो की काय. ही खरी परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे. मित्रांनो, याच रोडला पूर्ण बारामती पसरलेली आहे. भारी भारी ऑफिसेस, भारी भारी हॉटेल. आता या आपल्या उजव्या बाजूला बघा, रेल्वे स्टेशन ग्राउंड आहे. हे रेल्वे स्टेशन ग्राउंड मोठ्याच्या मोठं रेल्वे स्टेशन ग्राउंड आहे. हे बघा, हे बारामतीचं आपलं रेल्वे स्टेशन आपल्या राईट साईडला. हे आहे बारामतीचं रेल्वे स्टेशन. भारी. इथूनच घर पण आपलं जवळच आहे, त्यामुळे आता काय व्हिडिओ बंद करत नाही, डायरेक्ट घरी गेल्यानंतरच बंद करतो. US मधील कुठला चौक होता, आता म्हणतात बारामतीचे लोक की US मधला कुठला तरी चौक होता, तसा हा चौक बनवायचा होता. थोडंसं गणित मिसमॅच झाले, नाही तर चौक ॲज झालंय. आता आपण वळालो आहे आपल्या घराकडच्या रोडला. Take next right. घरी पोचल्याचा आनंद काही वेगळाच असतो मित्रांनो. कामावरून दमून रमून घराकडे निघालेला बाप माणूस. आमची गल्ली, आमच्या गल्लीमध्ये रोजच कुठले ना कुठले नवीन नवीन कार्यक्रम होत राहतात. या एरियाला चंद्रमयी नगर असे म्हणतात. बेस्टम बेस्ट रोड, झकास रोड, पद्धतशीर रोड. पोहोचलोय आता आपण आपल्या घराकडे, त्यामुळे ब्लॉग करतोय बंद. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट राईडमध्ये. Bye bye.
Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds like a heartbeat.